परभणी शहरातील दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांचा प्रश्न, समतेच्या न्यायासाठी नव्याने सर्वेक्षण आवश्यक. परभणी शहराचा सामाजिक आर्थिक चेहरा पाहता गेल्या 2 दशकात मोठे बदल झाले आहेत. सन 2005-6मध्ये तत्कालीन नगरपरिषदेमार्फत शहरातील दारिद्र्यरेषेखालील म्हणजेच BPL कुटुंबांचे सर्वेक्षण करण्यात आले होते. या सर्वेक्षणात तब्बल 13,000हून अधिक कुटुंबे दारिद्र्यरेषेखालील असल्याचे निष्पन्न झाले होते. याच यादीवर आधार घेऊन निराधार योजना, कुटुंब अर्थसहाय्य योजना यासह अनेक सामाजिक सुरक्षा योजना आजही परभणी शहरात प्रशासनाद्वारे राबवल्या जात आहेत. नमस्कार, श्रमिक विश्वमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सचिन देशपांडे. परंतु हे चित्र आजच्या वास्तवाशी सुसंगत नाहीये. मागील 20 वर्षात परभणी शहराची लोकसंख्या, शहरीकरण, रोजगाराच्या संधी तसेच कुटुंबांचे आर्थिक सामाजिक मापदंड यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल घडले आहेत. त्यामुळे 2005-6च्या सर्वेक्षणावर आधारित योजना आजही लागू असणे हे अन्यायकारक ठरत आहे. सालसन 2011 साली घेण्यात आलेल्या सामाजिक आर्थिक आणि जातगणना म्हणजेच SECCच्या सर्वेक्षणानुसार तसेच जिल्हा निर्देशांक अहवालानुसार परभणी शहरात दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांचे प्रमाण एकूण लोकसंख्येच्या 34.68 इतके टक्के होते. याचा अर्थ असा की जवळपास 28,618 कुटुंब हे दारिद्र्यरेषेखालील श्रेणीत मोडतात. ही आकडेवारी 2006च्या सर्वेक्षणापेक्षा दुप्पट असल्याचे शहरातील गरिबीचे वास्तव चित्र अधोरेखित होते. आजच्या स्थितीत महागाई, बेरोजगारी, असंघटित क्षेत्रातील कामगारांची असुरक्षितता, महिला व वंचित समाजातील घटकातील दयनीय परिस्थिती यामुळे गरिबीचे प्रमाण आणखीन बदलले आहे. त्यामुळे 20 वर्षापूर्वीच्या आकडेवारीवर योजनांचे वितरण करणे हे समतेच्या तत्वांना धरून नाही आहे. अन्यायकारक वितरण, जुन्या यादीवर योजनांचा आधार घेऊन अनेक खऱ्या अर्थाने गरीब व गरजूंना शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. पारदर्शकतेचा अभाव, 2005-6च्या या यादीतील काही कुटुंबांची परिस्थिती सुधारली असूनही ते लाभ घेत आहेत. त्यामुळे खऱ्या गरजूंपर्यंत मदत पोहोचत नाही. सामाजिक असंतोष, लाभाचे न्याय वितरण न झाल्यास सामान्य नागरिकांचा शासनावरील विश्वास कमी होतो. नवीन सर्वेक्षणाची आवश्यकता. परभणी शहरात तात्काळ दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांचे नव्याने सर्वेक्षण करून अद्ययावत माहिती गोळा करणे आवश्यक आहे. डिजिटल यादी तयार करणे, अद्ययावत आकडेवारी डिजिटल स्वरूपात सार्वजनिक करून पारदर्शकता आणावी. समतेच्या न्यायाचा अवलंब, सामाजिक सुरक्षा योजनांचे वितरण करताना खऱ्या गरजूंपर्यंत योजनेचा लाभ पोहोचविण्यासाठी समतेच्या न्यायाचे पालन करणेही आवश्यक आहे. वारंवार पुनरावलोकन, 5 वर्षांनी सर्वेक्षण करून बदलत्या सामाजिक आर्थिक परिस्थितीनुसार यादी अद्ययावत ठेवावी. परभणी शहरातील दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांची खरी संख्या 2005-6च्या सर्वेक्षणापेक्षा खूपच जास्त आहे, हे 2011च्या अहवालातून स्पष्ट झाले आहे. तरीसुद्धा जुन्याच यादीवर योजना राबवल्या जात आहेत. त्यामुळे प्रशासनाने नवीन सर्वेक्षण करून खऱ्या गरीब व वंचित घटकांना न्याय मिळवून द्यावा, हाच समतेचा खरा अर्थ होईल. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.